आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. चलो वरवट बकाल! वंचित बहुजन आघाडी विजयाचा निर्धार, 11 नोव्हेंबरला भव्य मेळावा. संग्रामपूर तालुका व शहर वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने सत्ता परिवर्तनाचा बिगुल वाजवण्यासाठी जाहीर निर्धार मेळावा दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी मंगळवारला सायंकाळी 4 वाजता वरवट बकाल येथील जेतवन बुद्ध विहार परिसरात भव्य उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय सुजात दादा आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. तर कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय देवाभाऊ हिवराडे, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी उत्तर बुलढाणा हे राहणार आहेत. या निर्धार मेळाव्यात प्रमुख अतिथी म्हणून माननीय संदीप भाऊ तोटे, आदिवासी युवा शक्ती, आशिष धुंदळे, युवा तालुका अध्यक्ष संग्रामपूर, संदीप भाऊ वानखडे, युवा नेते, नियोजन समिती प्रमुख पदी तर अनेक मान्यवर नेते मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षपद नवनिर्वाचित किशोर भाऊ भिडे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी संग्रामपूर हे भूषविणार असून सूत्रसंचालनाची धुरा ॲडव्होकेट विशंभर गवई सांभाळणार आहेत. प्रमुख मार्गदर्शक म्हणून अशोक भाऊ सोनवणे, केंद्रीय पार्लमेंट बोर्ड सदस्य, सविताताई मुंडे, जिल्हा निरीक्षक, अनिल भाऊ वाकोडे, युवा जिल्हा अध्यक्ष, के. के. शेगावकर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा उत्तर बुलढाणा, विशाखाताई सावंत, जिल्हा अध्यक्ष, महिला आघाडी, प्राध्यापक सोनेकर सर, जिल्हा समन्वयक, राजा भाऊ भोजने, जिल्हा समन्वयक, शरद भाऊ वानखडे, विभागीय अध्यक्ष, प्रदीप भाऊ वानखडे, प्रभारी, डॉक्टर प्रवीण पाटील, जिल्हा समन्वयक, मोहित दामोदर सम्यक, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष, छायाताई बांगर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा महिला आघाडी, एखाद्या साहेब, जिल्हा महासचिव, प्राध्यापक अनिल अंबलकर सर, जिल्हा समन्वयक यांचे विशेष मार्गदर्शन लाभणार आहे. संग्रामपूर तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये या मेळाव्याबद्दल प्रचंड उत्साह असून चलो वरवट बकाल, सत्ता आपल्या हातात हा घोष आता जनतेच्या ओठांवर झंकारत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विशेष उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामधून सर्वच तालुका अध्यक्ष तसेच ज्येष्ठ नेते, भारतीय बौद्ध महासभा तालुका संग्रामपूर अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक ॲडव्होकेट अमोलजी खंडराव सर्व सर्व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. Saksham news channel network करिता मुख्य संपादक, संग्रामपूर.
सप्रेम जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडी संग्रामपूर तालुक्याच्या वतीने वरवट जतवन बुद्धविहार वरवट बकाल येथे जाहीर संकल्प मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. या संकल्प मेळाव्याला युवकांचे युथ आयकॉन आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांची तोफ संग्रामपूर तालुक्यामध्ये धडकणार आहे. तरी करिता वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, बहुजन बांधवांनी, मुस्लिम आदिवासी बांधवांनी या मेळाव्याला येत्या 11 तारखेला संध्याकाळी 4 वाजता जतवन बुद्ध विहार येथे हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. सुजातदादा आंबेडकरांसारखं आंबेडकर घराण्याचं रक्त प्रथमच या तालुक्यात येणार आहे, म्हणून हजारोच्या लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहाल असं आवाहन या माध्यमातून आपण करतो.